मानकापूर कुंभार गल्लीतील दत्त मंदिर व समस्त गोरोबा कुंभार मंदिर बांधकामास सढळ हाताने मदत करा. मागील वेळी असलेल्या भाजप सरकारच्या काळामधील कर्नाटकच्या त्या वेळच्या देवस्थान मंत्र्यांनी निपाणी मतदारसंघातील अनेक मंदिरांना आपल्या खात्यामार्फत फंड देण्यास सुरुवात केली. मात्र कर्नाटकातील भाजप सरकारचा कार्यकाळ संपल्यानंतर कर्नाटकात काँग्रेसचे नवीन सरकार आले असता आता अस्तित्वात असलेल्या कर्नाटकातील काँग्रेस सरकारने कर्नाटकातील त्यातल्या त्यात निपाणी मतदारसंघातील मंदिरांना फंड देण्यास स्थगिती दिली. त्याचाच एक भाग म्हणजे मानकापुरातील दोन मंदिरे अर्धवट असून मानकापुरातील समस्त गोरोबा कुंभार मंदिर आणि दुसरे श्री दत्त मंदिर या दोन्ही मंदिरांची कामे अर्धवट राहिली असून सदरची दोन्ही मंदिरे लोकवर्गणीतून बांधकाम करण्यास सुरुवात केली आहे. तरी दोन्ही मंदिरांना बांधकामाकरिता सढळ हाताने मदत करावी असे आवाहन करण्यात आलं आहे. मदत देऊ करणाऱ्या भक्तांना एक नम्र आवाहन, वीट, वाळू, खडी, सिमेंट, सळी या वस्तू स्वरूपात मदत करू शकता असे कळवण्यात आलं आहे. तरी भक्त भाविकांनी सढळ हाताने मदत करावी अशी कळकळीची विनंती. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.